मित्रांनो, आपल्याला दिसतोय हा बैल घोणशीकरांची बुलेट. बैल चांगल्यारीत्या पळतोय, पण जसा त्याला पैरे भेटायचे तसं पैरे भेटत नाही ती. आम्ही बघत असतो मैदानात बैलाचं बरंच फायनल झालेलं आहे. पहिल्यांदा आपण विचारूया, परिचय सांगा तुमचा.
मी श्रीकांत पाटील गोंशी. हा गोंशीकरांचा बुलेट पाचशे सी सी या नावानं हा बैल बैलाची ओळख आहे.
आता बैल बघत असतो आम्ही, जसं तुम्ही बैलाचं स्पीड आहे तसं पैरे भेटत नाहीत बैला.
बैलाला पैरं भेटत नाही म्हणजे काय झालंय, बैलाला बैलच पुराणा झालाय आणि बैल जरा काय होतंय या बैलगाडी क्षेत्रात आपली पण जरा ओळख जरा कमी असल्यामुळे बैलाला बैल बी कोण पैरे लवकर चांगलं देत नाहीत. पण ज्यावेळी याला बैलाला बैल ज्यावेळी चांगला लागेल त्यावेळी जे जे म्हणतात का ना टॉप टेन मध्ये टॉप टेन मध्ये आहे, तेवढ्या सगळ्या टॉप टेन मधल्या बैलासनी ह्या बैलाला मारायची धमक आहे या बैलाच्यात. म्हणजे बैलाला ज्यावेळी बैल लागेल या त्यावेळी बैलाला धमक आहे त्या टॉप टेन मध्ये कोण बी असू दे त्या बैलाला ह्यो ठोकायची याच्यात धमक आहे का तर आहे. आणि आजपर्यंतचा या बैलाचा इतिहास असा आहे की जो जो बैल अंधारात राहिलाय आणि ज्या ज्या बैलाला गट गावत नव्हता त्या त्या बैलाला या बैला नाही नाही अं, उजेडात आणले आणि गट काढून म्हणजे बैलाला त्या फेमस केले. पण हाच बैलाचा असं नशीब आहे की हाच बैल अंधारात राहिलाय आणि ज्यांना ज्यांना गट काढून दिलं ते आत्ता चांगल्या ठिकाणी पळते, ते पळू दे चांगला आहे, चांगल्या चांगलं वाहू. पण आज ते आपल्याला बैल द्यायला थांबा जरा एवढा मैदान उद्या तेवढं मैदान उद्या अशी या बैलासाठी करतील. म्हणजे त्यांना गट गावत नव्हता, आज त्यांना यानं गट काढून दिला, शिमीट टाका टाकीत मार खाल्ला, काही जणांनी गुलाल घेऊन दिला. आज ती म्हणते ती थांबा ही मैदान उद्या ती मैदान उद्या असं चाललंय. एवढं या बैलाचं म्हणजे बॅडलं काय, पण बैला दमक आहे. बैल असा आहे की बैला ज्यावेळी बैल लागेल ना कोणी बी सांगायचं की मी टॉपचा आहे ना असा आहे तसा आहे, बैला दमक आहे, बघ गाडी हाणणार का ठोकणार का ठोकणार.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्र असं आहे, ज्यावेळेस तो बैल पळत होता, नांबरात होता, त्यावेळेस सगळे पैरे येत होतं, फोन येत होतं. आज त्या बैलांना त्यानं उजेडात काढलं, जे बैल अंधारात होती, पण तीच बैलगाडी मालक आज त्याला पायरा देत नाहीत.
आणि या बैलाचं वैशिष्ट्य असं आहे बरं का की जाईल त्या मैदानात हा गट पास करतोय. आणि ह्या बैलाचं म्हणजे मगाशी बी मी सांगितलं ना आता बी सांगतो, ह्या बैलाचं एवढं बॅडलं काय एवढं बॅडलं काय की शिमीलाच गाडी कडनं जित्या. एक नंबर तास किंवा येतंय किंवा आठ नंबर जरी तास येतंय असं शिमीला होतंय. पण ज्यावेळी गाडी मधनं येईल त्यावेळी गाडी कुणी म्हणायची नाही की गाडी धरणार म्हणून धरणार, तो बैल हाणणार का तर हाणणार त्यावेळी शिमीला. म्हणजे आता गट जाईल तर काढतोय. आज बी गट काढलाय, आज तांबवे गटा तांबवेच्या मैदानात आज तीन नंबर गटात पळाला, आज तीन नंबर गटात चार नंबर तासानं बैलानं गट काढलाय. आज किरण बिशे समालोचक किरण बिशे रिसोडकरांच्या आज बावऱ्याबरोबर आज पायरा आहे, आज गट काढलाय बैलानं, चांगला काढलाय आणखी.
आता ज्यावेळेस तुम्ही सांगितलं चांगल्या चांगल्या मैदानात नंबर केला, अंधारातली बैल घेऊन उजेडात आणली, काय होतं व तुम्ही सगळ्यांना बैल देता, तुम्हाला देत नाहीत?
तेच तेच वाईट वाटतंय की आज आपण ज्यांना ज्यांना नाही म्हणलो म्हणजे नाही म्हणलोच नाही आपण, की त्याच आपल्याला नाही म्हणते ती.
हा.
याचं इतकं वाईट वाटतंय ना, म्हणजे काय म्हणजे कळना झाले की या बैलाचं काय असं वैशिष्ट्य आहे आणि काय नशीब आहे की म्हणजे ज्यांना ज्यांना आपण बैल दिला त्याच आपल्याला बैल आज उद्या आज उद्या करतात की मैदान उद्या ते मैदान उद्या असू दे, जे त्याची वस्तू आहे ज्याचं त्याचं आपलं नशीब आहे चला. पण आज ना उद्या यो बैल नशीब उजेडात येणार का तर परत येणार. आत्ता उजेडात आहे, याच्यात धमक आहे, आत्ता चांगला बैल पळतोय हा. फक्त जरा बॅडलक म्हणून सीमेला कडन येत्या गाडी एवढेच. आज बघू आता काय होते.
आता तुमच्या गावात अ, पहिल्यापासून चांगली नंबरातली बैल झालेली आहेत. आता जुना काळ पण तुम्ही बघितला असेल, आता ह्या काळात आणि जुन्या काळात काय फरक हात जाणवतोय का पायऱ्याचा?
हो, भरपूर भरपूर जाणवतोय. ज्यावेळी हा बैल आदतमध्ये पळत होता त्यावेळी एवढं काय म्हणजे त्रास होत नव्हता आदतमध्ये दुशामध्ये. त्यावेळी म्हणजे मागल्या दोन वर्षात चांगलं होतं, म्हणजे बैलाला बैल मिळत होता, आपण मागितला तर देत होती, आ- आ- आपल्याला कोणी मागितला आपण देत होतो. पण आता बैलगाडी क्षेत्र असं झालंय की ज्यावेळी बैल स्वतःचा कोणाचा पळायला लागला की तो मागं फिरून म्हणजे बघना बी झालाय की आईला आपल्याला यानं बैल दिलाय पडत्या काळात आणि आपण याला एकदा तरी बैल द्यावा अशी कोणाची आता भावनाच राहिलेली नाही.
हा,
त्याचं फार म्हणजे फार वाईट वाटतंय.
कशामुळे होत असेल जाणवतंय का?
हे आता काय झालंय आता म्हणजे बोलायचं नसतंय, पण काय लोकांना आता वायदी खायची सवय लागल्या, काय जणांनी वायदी द्यायची सवय लागल्या, त्यामुळे हा फरक दिसायला लागलाय बैलगाडी क्षेत्रात. पण हा आदत वयापासून अगदी म्हणजे हा दहा महिन्याचं वासरू होतं त्यावेळी आणलं, याला घरच्या गाईचं दूध पाजून याला मोठं केलंय. पण ह्याच्या आजपर्यंतचा इतिहास आहे आणि कोणी बी या व्हिडिओतनं कमेंट करून सांगावं की आजपर्यंत या बैलाला ह्या बैलानं म्हणजे आम्ही कोणालाही वायदी दिलेली नाही आणि आजपर्यंत कोणाकडे ही वायदी घेतलेली नाही. ह्या तर बैलाचा आजपर्यंतचा इतिहास आहे, मी सांगू इच्छितो या व्हिडिओ दरम्यान, या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि कोणाकडे जरी घेतली असली तर त्यांना व्हिडिओच्या ह्याच्यात कमेंट करून सांगावं की आमच्याकडे वायदी घेतली आहे म्हणून. आम्ही कोणाला दिलेली नाही, कोणाकडे घेतलेली बी नाही.
मित्रांनो बघा, त्यांनी रोखठोकपणे सांगितलं की वायदी घेतलेली पण नाही आणि दिलेली पण नाही. जर वायदी घेतली आणि दिली तर काय होतंय मग?
काय होतंय, वायदी घेतल्यानंतर फार काळ त्याचा दिवस राहत नाही. जो वायदी घेतोय ना त्याचा फार काळ चालत नाही, लयत लय दहा मैदानात चालेल, अकराव्या मैदानात तो परत दिसत नाही बैल. पण आज आमचा बैलाचं असं वैशिष्ट्य आहे की जाईल त्या मैदानात हा गट पास करतोय. मागाशी सांगितले जाईल त्या मैदानात गाडी कडनच येते. पंचवीस मैदानं झाली आजपर्यंतचा इतिहास आहे याचा की गाडी कडन येते सीमेला. म्हणजे आजपर्यंत अजून या बैला दमक आहे, आदत वयापासून तसा आहे जाती बैल आहे. आजपर्यंत बैलाचा इतिहास आहे की अजून बैल तेवढीच दमक आहे आणि तेवढीच बैलात अजून पळायची रग आहे. तेवढं वैशिष्ट्य आहे की वायदी घेतल्यानंतर काय होतंय आणि वायदी दिल्यानंतर बी काय होतंय.
आता ही मुलाखत आपली जे बघत असतील, जर अं, बैलगाडा मालकांनी बघितली मुलाखत, कसा पायरा पाहिजे, काय सांगायचं आणि काय ह्या बैलाच्या पळाचं वैशिष्ट्य, खालून आहे का पुढं आहे?
ह्या बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की बैलाला इतका तळ जोरात आहे, इतका तळ जोरात आहे की खायनं इतका तळ म्हणजे खायनं छकडा टाकून गाडी जाते.
हम्म.
म्हणजे खायनंच गाडी गाडीला गाडी कोणालाच धरून देत नाही, इतका या बैलाला तळ आहे.
हम्म.
काय बोलूच नका. या बैलाला ज्यावेळी तळातला बैल लागेल त्यावेळी हजार फूट पल्ला असू दे नाहीतर नऊशे फूट पल्ला असू दे, वर कोणी गाडीच धरायची नाही.
हम्म.
त्यामुळे या बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की बैलाला तळातला ब- बैल असला ना की बैल अं, किती बी असू दे, बैल अं, वडून लावणार का तर लावणार गाडी.
हम्म.
एवढ्या बैलाची मी गॅरंटी देतो की बैलाला बैल फक्त आपल्याला तळातला पाहिजे. असं म्हणत नाही की टॉपचाच पाहिजे, टॉप टेन मधलाच पाहिजे. बैलाला बैल तळातला बैल एकदम स्पीडचा बैल तळातला असला ना कुणीही म्हणायचं नाही की गाडी मी धरणार. एवढं या बैलाचं मी वैशिष्ट्य सांगतो.
बघा मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं, बैलाकडे एकदा पॅ कॅमेरा दाखवा, कारण अं, बैल पळणार आहे, फक्त त्याला पायऱ्या वाचून बैल अंधारात आहे. तर कोणाची इच्छा असेल तर तुम्ही पायऱ्या करू शकता. घोणशीकरांची बुलट.